नमस्कार, मी अभिलाषा, स्वागत आहे तुमचं Chhapa Kataवर. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ म्हणजेच एस टी कर्मचाऱ्यांच्या महत्त्वाच्या मागण्यांबद्दल. थकीत महागाई भत्ता, वैद्यकीय योजनेत बदल आणि घरभाडे भत्त्याच्या अपेक्षांबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. महाराष्ट्रातील एस टी कर्मचारी गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्या हक्काच्या महागाई भत्त्यासाठी लढा देत आहेत. सध्या कर्मचाऱ्यांना शेहेचाळीस टक्के महागाई भत्ता मिळतो, पण सरकारी कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के डीए लागू झाल्याने एस टी कर्मचारी याच दराची मागणी करत आहेत. सूत्रांनुसार लवकरच एस टी कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के महागाई भत्ता जाहीर होण्याची शक्यता आहे. दोन हजार अठरा पासूनचा महागाई भत्ता अद्याप थकीत आहे आणि याबाबत उच्च न्यायालयानेही एकरकमी भत्ता देण्याचे आदेश दिले आहेत. तरीही कर्मचाऱ्यांचा छप्पन्न टक्के भत्ता थकीत आहे, ज्यामुळे त्यांच्यावर आर्थिक ताण वाढला आहे. याशिवाय कर्मचाऱ्यांचे पगारही वेळेवर होत नाहीत. कधी आठ, कधी नऊ तर कधी दहा तारखेला पगार मिळतो, ज्यामुळे कर्मचाऱ्यांचे आर्थिक नियोजन कोलमडते. एस टी कर्मचाऱ्यांना कुटुंबियांना वैद्यकीय सुविधा मिळाव्यात यासाठी सध्याच्या वैद्यकीय योजनेत मोठे बदल प्रस्तावित आहेत. सध्या ही योजना केवळ ठराविक उपचारांसाठी मर्यादित लाभ देते, पण आता कर्मचाऱ्यांना ओपीडी खर्चाची भरपाई मिळण्याची शक्यता आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना दैनंदिन आरोग्य खर्चासाठी आर्थिक दिलासा मिळेल. सह्याद्री अतिथीगृहावर नुकत्याच झालेल्या बैठकीत कर्मचारी संघटनांनी मेडिकल कॅशलेस योजनेची मागणी जोरदारपणे मांडली. यामुळे कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना रुग्णालयात रोख रक्कम न देता उपचार घेता येतील. हा बदल लागू झाल्यास कर्मचाऱ्यांच्या आरोग्यविषयक अडचणी कमी होऊ शकतात. महागाई भत्ता पन्नास टक्के पेक्षा जास्त झाल्यास घरभाडे भत्त्यास म्हणजेच एच आर ए वाढ अपेक्षित असते. सध्या तालुका स्तरावर आठ टक्के एच आर ए देण्याऐवजी सात टक्के दिले जाते आणि तेही वेळेवर मिळत नाही. कर्मचारी संघटना याबाबत आग्रही आहेत की घरभाडे भत्त्यात वाढ करून तो नियमितपणे दिला जावा. याशिवाय एस टी महामंडळाचे दैनंदिन उत्पन्न सुमारे बावीस कोटी रुपये आहे, म्हणजेच महिन्याला सहाशे साठ ते सातशे कोटी रुपये. तरीही कर्मचाऱ्यांचे पगार आणि भत्ते वेळेवर का दिले जात नाहीत हा प्रश्न कायम आहे. या उलट ज्येष्ठ नागरिक, महिला यांच्यासाठी छत्तीस प्रकारच्या सवलती दिल्या जातात, पण या सवलतींची भरपाई सरकारकडून मिळत नाही, ज्यामुळे महामंडळावर आर्थिक ताण येतो. सह्याद्री अतिथीगृहावरील बैठकीनंतर कर्मचारी संघटनांच्या दबावामुळे लवकरच सकारात्मक निर्णयांची अपेक्षा आहे. जर त्रेपन्न टक्के महागाई भत्ता, सुधारित वैद्यकीय योजना आणि वाढीव घरभाडे भत्ता लागू झाला तर कर्मचाऱ्यांचा आर्थिक आणि आरोग्यविषयक अडचणींवर मोठ्या प्रमाणात मात करता येईल. पण यासाठी सरकार आणि महामंडळाने तातडीने पाऊल उचलणे गरजेचे आहे. मित्रांनो, एस टी कर्मचारी आपल्या सेवांद्वारा महाराष्ट्राची जीवनवाहिनी चालवतात, पण त्यांच्या मागण्या अजूनही प्रलंबित आहेत. सरकारने याबाबत त्वरित निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर Chhapa Kataच्या पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.